Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 30 जानेवारी 2025. आजचा भारतासाठी अत्यंत एक काय म्हणा दुःखद दिवस म्हणता येईल. प्रयागराज इथे कुंभमेळाव्याच्या वेळेस भागदौड झाली. कशामुळे झाली, काय झाली, कुठेतरी VIPच्या गाड्या तिकडनं येत होत्या आणि त्याच्यासाठी प्रायोरिटी म्हणून तिथे त्यांनी सर्व यंत्रणा त्याच्यात लागली होती. परंतु आणि तिकडे जे मोठ्या प्रमाणात तिथे भाविक होते त्यांना मात्र दुर्लक्षित करण्यात आलं. त्याच्यामुळे पळापळीचे एक वातावरण निर्माण झालं आणि जवळपास ऑफिशियली आकड्यामध्ये 25 म्हणतायत, परंतु अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही 40 मृतदेह तिथे पाहिले, मोजले, अशा पद्धतीच्या बातम्या आहेत. म्हणजे जवळपास मला तरी वाटतंय की अनेक लोक अजूनही तिथे असतील. म्हणजे 40 ते 50 लोक मेले चेंगराचेंगरीत मृत्यू झाल्याची घोषणा अशी म्हणजे अधिकृत होण्याची गरज आहे. परंतु अजूनपर्यंत मोदी सरकारने त्यांना 2-3दा फोन केले, परंतु आदित्यनाथ तिथे चीफ मिनिस्टरनी मात्र काही फारसं त्याच्यावरती लक्ष दिलेलं नाही. आणि आदित्यनाथनी ज्या पद्धतीचं जे तिथे वक्तव्य आणि ते सर्व सावरासावर सुरू आहे, तर तिथे निश्चितच फार मोठ्या प्रमाणामध्ये घटना झालेली आहे. बघा बंधूंनो, दोन गोष्टी लक्षात येतात की दीक्षाभूमीला दरवर्षी लाखो लोक येतात, परंतु ज्या शिस्तीने आणि पद्धतीने लोक वागतात आणि त्याच्यामुळे तिथे असे कधी भागदाड आणि अशा पद्धतीच्या घटना मी तरी पाहिलेल्या नाही. आणि लोक शिस्तीचं पालन करतात, सर्वांच्या सोबत त्यांच्या फॅमिलीज असतात, त्याच्यामुळे असं कुठे प्रकारच नाही. आज तिथे प्रयागराज इथे 2 लाख गाड्या आजूबाजूच्या याच्यामध्ये एरियामध्ये कम्प्लिटली हे झालेले आहे, ब्लॉक झालेले आहेत आणि त्याच्यामुळे कोणाला पळता येत नाही, तिथे फायर ब्रिगेड येऊ शकत नाही, पोलीस येऊ शकत नाही, काही नाही. म्हणजे चारीकडनं रस्ते सर्व पॅक झालेले आहेत आणि पळापळीच्या याच्यामध्ये जिथनं रस्ता मिळेल तिथे पळायच्या मार्गात माणूस असतो. कोणी असो, तुम्ही असाल की कोणी असेल तरी तो जास्तीत जास्त बाहेर पळण्याच्या मार्गावर असतो आणि त्याच्यामुळे पुन्हा गोंधळ होतो, गाड्यावर गाड्या आदळतात आणि त्या मोठा भयानक प्रकार तिथे निर्माण होतो. अशाच पद्धतीची तिथे घटना झालेली आहे. त्यांच्या ऑफिशियल याच्यातनं ते सांगतायत की 2 लाख गाड्या तिथे त्या भागदौडीमध्ये अडकून बसलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यात लोकही बसलेले आहेत. आता त्या 2 लाख गाड्या कशा निघतील, काय निघतील आणि गव्हर्नमेंटच्या काय यंत्रणा आहेत आणि कशा पद्धतीने त्याच्यातनं ते बाहेर काढतील, याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आता मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. पुन्हा त्याच्यामुळे त्याचा असर सर्वीकडे होईल, अनेक प्रकारे लोक पळापळ सुरू करतील आणि अनेक लोक घाबरले असतील तिथे, त्याच्यामुळे निश्चितच त्याचा परिणाम पूर्ण याच्यावरती होईल. असंही बोलल्या जाते की तिथे चीफ मिनिस्टर बहुधा रिझाईन करतील की काय, अशा पद्धतीच्या अनेक घटना समोर येत आहेत. तर आज दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्शनचं वारं सुरू आहे आणि तिथे केजरीवालांनी त्यांना राहुल गांधींना चोर म्हणून काहीतरी संबोधित केलं. त्याच्यामुळे पुन्हा वातावरण तापलेलं आहे की काहीतरी ते इंडिया अलायन्सचे ते पार्टनर असल्यामुळे काँग्रेसही आणि आम आदमी पार्टी एका दुसऱ्याला सांभाळूनच एका दुसऱ्याच्या विरोधात बोलत होते. परंतु आता आम आदमी पार्टीने जर आपला पूर्ण हे सोडला असेल तर मग काँग्रेसवाल्यांनी सुद्धा त्यांनी सोडायला पाहिजे. जरी काँग्रेसचं तिथं कुठे मतदान नव्हतं आणि ज्या पद्धतीने तिथलं ते राजकारण चाललं, परंतु यावेळेस काँग्रेसने कमर कसून तिथे दिल्लीमध्ये प्रचार सुरू केलेला आहे. आणि निश्चितच यावेळेस राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि संपूर्ण टीम रस्त्यावरती आहे आणि वेगळ्या पद्धतीने तिथे जेवढे जेवढे कुठे स्लीपर सेल होते त्या सर्वांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच मला असं वाटतंय की दिल्लीमधलं राजकारण यावेळेस पुन्हा बदलेल आणि त्याच्यात आणि बदलायलाही पाहिजे, कारण 15 वर्ष झाले तिथे केजरीवाल मात्र सातत्यानं खोटं बोलण्याचा प्रयत्न करत असतात आणि 15 वर्षात जर त्यांनी काहीच केलं नाही, आता नवीन काय करणार आहे? त्याच्यामुळे एकीकडे ते राज्य सरकार ते चालवतात आणि राज्य सरकारावरती बसलेलं मोदी सरकार, या दोघांची मिलीभगत असल्याचं सर्वत्र दिसतंय. आणि यावेळेस अण्णा हजारे आणि त्याला मोठं केलं आणि अण्णा हजारे हा बीजेपीचा माणूस होता, RSSचा माणूस होता आणि आता RSS सोबत त्यांचे डायरेक्ट संबंध असल्याचं सर्व ठिकाणी लोकांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतंय की याचा परिणाम हा बीजेपीला फार मोठ्या प्रमाणात फायदा होण्याची शक्यता आहे आणि तर ते झाली तर मग त्याच्यामुळे केजरीवालांना नुकसान होईल आणि बीजेपी मात्र स्थिर राहील. पण केजरीवालला जो हा फ्लोटिंग व्होटिंग झालं होतं, स्पेशली मुस्लिम आणि दलित लोकांचे फार मोठ्या प्रमाणात व्होटिंग होतं, ते मात्र कमी होण्याची शक्यता यावेळी दिसते. तर आज अशा रीतीने आज आमच्या देशात विदेशातही मोठ्या प्रमाणामध्ये शेअर मार्केटच्या रिॲक्शन सर्वीकडे आलेले आहेत आणि सर्व लोक परेशान झालेत की चायनामुळे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात अमेरिकेचं एवढं नुकसान झालेलं आहे, ते त्याच्यामध्ये सर्व लोक चिंतित आहेत. आणि पुन्हा आता काँग्रेस आपल्या भारत सरकार चायनाच्या सोबत दोस्ती करण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत, कारण अमेरिकेने त्यांना काही दाणे टाकलेले नाही, तर त्याच्यामुळे त्यांच्यासमोर आता दुसरा पर्याय नाही. आणि असं जर झालं तर चायनाशी बाबासाहेब म्हणत होते की चायना हा विश्वासास पात्र नाही. आणि आता हे जेवढे जेवढे देश होते जे याच्यासोबत डोनाल्ड ट्रम्प सोबत किंवा अमेरिकेसोबत ज्यांचा आता त्यांनी अपमान केला, ते सर्वच्या सर्व एकत्रित होऊन पुन्हा डोनाल्ड ट्रम्पवरती हे करण्याचा, हमला करण्याच्या विचारात आहेत. आता पुढे बघू आता काय काय होते ते. आज पुन्हा आजच्या दैनिक बहुजन सौरभमध्ये 30 जानेवारी काँग्रेसने जाहीरनामा जाहीर केला. जाहीरनामा 2500 रुपये प्रत्येक महिलाला मिळेल. त्याच्यानंतर त्यांनी सिलेंडरचा भाव कमी करणार, इलेक्ट्रिसिटी कपात आणि इलेक्ट्रिसिटीमध्ये मोठ्या प्रमाणात सवलत, अशा पद्धतीचा त्यांचा मोठा एक जाहीरनामा त्यांनी हे केलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच आणि त्यांनी सर्व SC STच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशली त्यांनी उद्गार काढलेले आहेत. त्याच्यामुळे निश्चितच त्यांना त्याचा फायदा होईल अशी आशा आहे. हुंडा व घरगुती हिंसाचार कायद्यावरती एक दोन याचिका सुप्रीम कोर्टामध्ये टाकल्या, त्यांनी फेटाळून लावल्या. डोमेस्टिक व्हायलन्स तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की सर्व बायका जेव्हा कुठेतरी नवऱ्याशी पटत नाही तर त्यांना डोमेस्टिक व्हायलन्सच्या नावाखाली त्याच्यावरती खोटे आरोप टाकताय की त्यांनी मला हुंडाबळी केलं, असं केलं, मारलं आणि अशा पद्धतीचे. परंतु आता सुप्रीम कोर्टानं सुद्धा आणि अशा अनेक याच्यावरती लोकांना त्रास होतो म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका झाली होती, ती त्यांनी खारिज केलेली आहे. अमेरिका 19 वर्षाच्या आधी लिंग बदलास घातली होती बंदी, आता तोच कायदा पुन्हा सुरू झालेला आहे. मधल्या काळामध्ये सरकारने थोडं फ्लेक्झिबिलिटी दिलेली होती, अनेक लोक आपल्या लिंग बदलवू शकत होते आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी लिंग बदलवण्याचा हे झाला होता. आणि एलन मस्कचा मोठा मुलगा हा त्याच्यातला पहिला शिकार झाला. तो मुलगा त्यांनी मुलगीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी परिवर्तन केलं, त्याच्यामुळे आपला एलन मस्क फार तिथे चिंतेत राहिला आणि ती जी गौरमान पाडली त्यांनी त्याच्यासाठी अत्यंत महत्वाचा तोच एक इश्यू असल्याचं बोललं जाते. ऑनलाईन गेमच्या नादात विद्यार्थिनीची आत्महत्या. अनेक ठिकाणी ऑनलाईन गेममध्ये अनेक लोक फसतात, त्याच्यातलीच एक घटना ही नागपूरची झालेली आहे. एक 17 वर्षीय मुलीने ऑनलाईनच्या गेममध्ये नादात आत्महत्या केल्याची बातमी आहे. केरळमध्ये माथेफिरू मारेकऱ्यांनी संपूर्ण कुटुंब संपविले. अनेक लोक असे असतात, अशा घटना एखाद्या आजारपणामध्ये झालेली आहे ती. दिल्ली विधानसभा निवडणुकीआधी राम रहीमला पेरोल मंजूर करण्यात आल्याची बातमी अत्यंत दुर्दैवी बातमी आहे ती. आणि यमुनेत विष मिसळण्याचा केजरीवाल यांचा आरोप, खळबळ, त्याच्यामुळे खळबळ झालेली आहे की यमुना नदी ही तिथून येत असते हरियाणातनं आणि त्याच्यामध्ये कुठेतरी विष कालवण्यात आल्याची खळबळजनक बातमी केलेली आहे. परंतु एवढ्या मोठ्या माणसाने, अरविंद केजरीवाल सारख्यांनी अशा पद्धतीच्या याचा वापर करावा आणि लोकांमध्ये काहीतरी असा भ्रम निर्माण करावा हे बिलकुल अजिबात चुकीचं आहे. भाजपच्या माजी आमदाराला पुन्हा अटक करण्याची दानापूरची एक घटना आहे. आज त्याच्याच खाली पानसरे हत्या प्रकरणात 6 आरोपींना उच्च न्यायालयाकडून जामीन मिळालेला आहे. मध्ये 5-6 वर्षापासून ते लोक तिथे अडकलेले होते आणि त्यांनी सांगितलं की अजूनपर्यंत आमचा अजून तपास झालेला नाही जोपर्यंत, आणि तपास पूर्ण झालेला आहे आणि तपास झाल्यामुळे आता आम्हाला बेल झाली पाहिजे आणि त्याला बेल देण्यात आलेली आहे. माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचे निधन झाले. तुम्हाला माहिती असेल की ॲडव्होकेट चपळगावकर एक असे व्यक्तिमत्व होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती त्यांचा फार विश्वास आणि त्या पद्धतीने इव्हन माझी एक केस त्यांच्याकडे होती नागपूर हायकोर्टाने आणि त्यांनी ती अलाव केली होती. म्हणजे अत्यंत प्रामाणिक आणि चांगले चपळगावकर यांचं नाव फार मोठं होतं आणि हायकोर्टाच्या इतिहासामधलं त्यांचं काम हे अनेक लोक विसरणार नाही. आज पुन्हा मोदींचा 3 वेळा योगी आदित्यनाथांना फोन, महाकुंडमध्ये चेंगराचेंगरी झाल्याची, महाकुंडात चेंगराचेंगरीचे 20 जणांचा मृत्यू ऑफिशियली दिलेला आहे, परंतु अनेक व्हिडिओ आले, त्यांनी सांगितलं मी तुम्हाला. आज पान 2 वरती बघूया. स्वच्छता आणि आरोग्य हे चांगल्या जीवनासाठी आवश्यक आहे. आजचा संपादकीय आहे. शेतकऱ्यांना योग्य किमतीसह कायदेशीर हमी देण्याची गरज, ज्या पद्धतीने त्यांची पिळवणूक होते आहे आणि आज ॲग्रिकल्चर प्रोड्यूसचा भाव एकदम थ्रोअवे प्राइसमध्ये आज देण्यात येत आहे, हे थांबलं पाहिजे कुठेतरी. आणि याच्यावरती अनेक शेतकऱ्यांनी जे आत्महत्या केलेल्या आहेत त्याचा हा सर्व आढावा घेऊन एक आजचा अग्रलेख आहे. आज त्याच्याच बाजूला एक श्री व्ही आगासे यांचं नेत्रदान एक राष्ट्रीय गरज असल्याची बातमी त्यांनी सांगितलेली आहे आणि सर्व लोकांना त्यांनी प्रोत्साहन करायला पाहिजे. मेल्यानंतर तसंही डोळे बंदच करतो आपण आणि डोळ्यातनं जर ते असं नेत्रदान जर केलं तर निश्चितच त्याचा परिणाम, त्याचे फायदे लोकांना होऊ शकतात. आज विनोद सदावर्ते यांचा एक सुंदरसा लेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानव कल्याणाचे शिल्पकार होते. कॉन्स्टिट्यूशनमध्ये मानव कल्याणासाठीच प्रत्येक गोष्टी त्यांनी लिहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे ज्या पद्धतीने त्यांची मांडणी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. आर्य अष्टांगिक मार्गावरती आज आमचे RK Jumale यांचा भाग 31वा त्यांचं हे आहे की आर्य अष्टांगिक मार्गाचं किती महत्व आहे बुद्धिझममध्ये, त्याच्यावरती त्यांनी लिहिलेले. राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त पदी दिनेश वाघमारे यांची निवड झालेली आहे. दिलीप मोर यांची बातमी. दिनेश वाघमारे हे आमचे मेडिसिनचे जे वाघमारे सर होते त्यांचा मुलगा आणि एक फार चांगली बाब आहे आणि ते त्या बाबतीमध्ये फार शिस्तही आहेत, परंतु आता इलेक्शन नसल्यामुळे आता काही गरज नाही आहे. मोत्याचा शोध एक अनंतायनच्या याच्यात एक आमचे ॲडव्होकेट अनंत खेळकर यांची एक लहानशी स्टोरी. तसंच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा विश्वविक्रम प्राध्यापक डॉक्टर भीमराव गोटे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज पान 3 वरचं टायटल आहे, कोणी कौतुक करो वा टीका, टीका लाभ तुमचा, कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी. आज त्याच्याच खाली एक धार्मिक एकात्मतेचे स्थळ रामदेवी, एक चंद्रपूर च्या जवळ एक मोठं वरोरा चिमूरच्या भागात एक मोठं तीर्थस्थान आहे, रामदेवी म्हणतात. आणि अत्यंत तिथे तथागत भगवान बुद्धाचे मोठं एक स्थळ आहे. तिथे काही मूर्त्या सुद्धा सापडल्याची बातमी आहे. सर्वांनी तिथे जावं, आम्ही सुद्धा गेलो होतो. जागतिक भूक निर्देशांक अहवालात घसरले स्थान आणि सरकारचे दुर्लक्ष. आज जागतिक भूक निर्देशांक याचा दरवर्षी जगातील सर्व लोकांच्या याच्या यादीत यावेळेस पुन्हा आपण लोकांनी पुन्हा आपला नंबर घसरल्याची बाब आहे. विकास परसराम मेश्राम यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. पान 4 वरती ॲडव्होकेट माप गडकरी यांचे निधन, उद्या अंत्यसंस्कार. एक वरिष्ठ नागपुरातले वकील यांचं आज निधन झालं आणि उद्या त्यांच्या याच्यावरती हे होईल, अग्नी देण्यात येईल. स्नेहसंमेलनाचे अष्टपैलू कलागुण संपन्न शिक्षक तयार होणार, केशवराव मानकर यांची एक आमगावची बातमी आहे, भंडारा जिल्ह्यातली, गोंदिया तालुक्यातील, गोंदिया जिल्ह्यातील. संधी टायर्स टॉपर्स अवॉर्ड समारोह 4 फेब्रुवारीला, गोंदियाची बातमी. जेवढे जेवढे टॉपर्स आहेत तिथे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना त्यांना सर्व लोकांनी अभिनंदन केलं. मूकनायक पूर्व दिवस आज संगोष्ठी, नागपूरची बातमी आहे. एक प्रज्ञा मैत्री प्रतिष्ठानतर्फे निवासी धम्म साधना शिबिर नागपूर इथे आयोजित करण्यात आलेलं आहे 1 फेब्रुवारी 2025 रोजी. एक लिबर्टी क्लासेस कामठी, एक विविध संघटनांनी प्रजासत्ताक दिनी दिवस साजरा केला. ते आता एकाच दिवशी आम्हाला टाकता आलं नाही, परंतु हळूहळू अनेक लोकांचे नावं आता हळूहळू येत आहेत. मंगलदीप नगर, पश्चिम नागपूर इथे झालेले आहे. संपूर्ण जगाला मार्गदर्शन करणारे भारताचे संविधान डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या इथे झालेलं आहे. एक liberty classes Kamthi, Jaibhim garden group Srinagar, तसंच संविधान जागृती मिलिंद वाचनालय भीमनगर, राज्यघटना देशाचा सर्वोच्च कायदा प्रभाकर तांडेकर प्रदत्त, गव्हर्नमेंट पेन्शनर्स असोसिएशन वाडी आणि चंद्रमणी नगर गार्डन इथले सुद्धा आमचे अनेक ओळखीचे लोक दिसतात त्याच्यात. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, मी PDF सोबतच पाठवत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं कर्तव्य आहे की जास्तीत जास्त लोकांना कसं पोहोचेल आणि देशाविदेशातील तुम्हाला सर्वात जास्त बातम्या कमी वेळामध्ये जास्त वाचता येतील, याच्यासाठी आमचा प्रयत्न असतो, प्रामाणिक प्रयत्न आहे फुले शाहू आंबेडकरांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. एवढंच बोलतो आणि थांबतो. उद्या भेटूया आपण. जय भीम.